दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, असेच श्रीपाद श्री वल्लभांचे संदेश आणि अध्याय ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे परमभाग्य म्हणूनच आज हा श्रीपाद प्रभूंचा संदेश तुमच्यासमोर आला आहे. चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका, कारण जेव्हा पुण्यफळ उदयाला येते तेव्हाच श्रीपाद प्रभूंचे संदेश आणि अध्याय ऐकायला मिळतात. म्हणून न वगळता हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. श्रीपाद श्री वल्लभांचे बोल व आशीर्वाद. श्रीपाद श्री वल्लभांची कृपा संपादन करण्यासाठी आपल्यातील अहंकार पूर्णपणे नाहीसा झाला पाहिजे. ज्यावेळेस आपले हृदय काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर यातून मुक्त होऊन शुद्ध होईल, त्यावेळी स्वामींची कृपा होण्यास मुळीच विलंब लागणार नाही. श्रीपाद प्रभू सर्वात प्रथम आपल्या भक्तांचे कासवाच्या पिल्ल्याप्रमाणे पालन करतात. कासव आपल्या पिल्लांपासून किती दूर असले तरी त्याच्या विचारतरंगानेच त्या पिल्लांचे रक्षण होते. थोडी उन्नती झाल्यावर मांजराच्या पिल्ल्याप्रमाणे भक्तांचे पालन करतात. दुसरी सगळी चिंता सोडून निरंतर माझेच ध्यान करणाऱ्यांचा मी दास असतो. कोणी कितीही मोठा असला तरी पूर्वजन्म कर्मफळ अनिवार्य असते. सगळी सृष्टी शासनाचे उल्लंघन न करता चालत आहे. स्त्रियांना पूजेचे फळ म्हणून नवरा मिळतो. दानाचे फळ स्वरूप मुले बाळे होतात. सर्वदा दान सत्पात्री करावे. दान घेणारे सत्पात्री नसतील तर किंवा दानास योग्य असे नसतील तर अनिष्टच संभवते. दान करताना माणसाने अहंकाररहित होऊन दान करावे, तेव्हाच त्याचे चांगले फळ मिळेल. साऱ्या जगाला धर्म कर्माला अनुसरूनच त्याविषयी आसक्तिरहित करीन. स्मरण अर्चन केल्यामुळे श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंशी अनुसंधान घडते. खगोलातील ग्रहांचा जीवांशी मित्रत्व किंवा शत्रुत्व असे नसतेच. ग्रहांच्यामुळे येणारे सूक्ष्म किरण अशुभ फळ देणारे असल्यास त्यांचा दोष निवारणासाठी मंत्र, तंत्र, यंत्राने काही फळ न दिल्यास जप, तप, होमाचा आश्रय घ्यावा. या उपायाने सुद्धा अंशमन न झाल्यास श्री गुरु पादुकांना शरण जावे. श्री चरण सर्व शक्ती संपन्न असतात. कर्माचा प्रभाव अत्यंत सूक्ष्म रीतीने काम करीत असतो. ह्या सत्याची जाणीव होऊन जीवाने सदैव सत्कर्मच करावे, दुष्कर्म कधीही करू नये.
मानव आपण केलेल्या पापपुण्याचे गाठोडे घेऊन जन्मजन्मांतराचा कर्मप्रवाहात वाहत जात असतो. मरतेवेळी ज्या संकल्पनाने प्राणत्याग होतो त्याला अनुसरून त्याला दुसरा जन्म मिळतो. या जगातील लोकांनी संकल्प रूपाने पापकर्म केल्यास पापाचे फळच प्राप्त होते. संकल्पनेने पुण्यकर्म केल्यास पुण्यकर्माचे फळ प्राप्त होते. ज्या ठिकाणी त्यांचे नामस्मरण, भजन, कीर्तन होते त्या ठिकाणी श्रीपाद प्रभू सूक्ष्म रूपाने संचार करीत असतात. हे अक्षर सत्य आहे. भाजलेल्या बीजांचे पुनर्अंकुरित न होणे हा सृष्टीचा धर्म आहे. भाजलेल्या बीजांना पुनर्अंकुरित करणे हे सृष्टीकर्त्याचे शक्ती सामर्थ्य आहे. श्रीपाद प्रभू म्हणतात, मी दत्त आहे. कोट्यानुकोटी ब्रह्मांडात व्याप्त असलेले एकमेव तत्व मीच आहे. दिग हेच वस्त्र म्हणून दिगंबर आहे. जे कुणी त्रिकरण शुद्धीने दत्त दिगंबरा, श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा म्हणून भजन कीर्तन करतात तेथे मी सूक्ष्म रूपाने असतो. सत्पुरुषास, योगियास दान धर्म केल्याने दैवी कृपेमुळे पापकर्माचा क्षय होतो. देवता मूर्ती पुण्यस्वरूप असून त्यांच्या ठाई करुणा असल्या कारणाने आपले पाप कर्मफळ त्यांच्याकडे ओढून घेतात व त्यांचे पुण्य आपणास देतात. अवतारी पुरुष जन्माला यायचे म्हणजे त्या वंशात पूर्वीच्या पिढ्यांनी पुण्यसंचय केलेला असतो. तसेच अवतारी पुरुषाचे गुरु होणाऱ्या व्यक्तीचा वंश परमपवित्र पुण्यवान असा लागतो. या सृष्टीमध्ये प्रत्येकजण हा सेवकच असतो. मी जेव्हा प्रसन्न होतो तेव्हा त्या सेवकाला सेवेचे जास्ती फळ प्रदान करतो, परंतु अप्रसन्न झाल्यास सेवेचे कमी फळ देतो. ब्रह्मदेवाने लिहिलेला प्रारब्धास कोणी बदलू शकत नाही, परंतु श्री दत्तप्रभूंच्या भक्तांसाठी मात्र श्री दत्त ब्रह्मदेवाला आदेश देऊ शकतात. श्रीपाद प्रभू म्हणाले, मी कालातीत आहे. ज्या भक्ताला काशीमध्ये निवास करण्याची इच्छा आहे आणि आंतरिक तळमळ आहे त्याला काशी निवासाची प्राप्ती होते. भौतिकदृष्ट्या तो कोणत्याही प्रदेशात असला तरी मानसिकदृष्ट्या त्याचा निवास काशीतच असतो. भौतिकदृष्ट्या काशीत राहून गोहत्या करणाऱ्यास काशी निवासाचे फळ मिळत नाही. ज्याप्रमाणे गंगा जलातून माशांसाठी निरीक्षण करणाऱ्या बगळ्यास गंगा स्नानाचा लाभ होत नाही. एखादा साधक भौतिक रूपाने पिटिकापुरमला राहत असेल आणि श्रीपाद प्रभूंचे दर्शन सुद्धा घेत असेल तरी जर त्याचा मानसिक काळ आणि देश पिटिकापुरमला नसेल तर तो श्रीपाद प्रभूंचा भक्त होणार नाही.
योग काळ आणि योग देश आध्यात्मिक शक्ती संपन्न असलेल्या व्यक्तीलाच अवगत असतो. श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह कोणाला आणि केव्हा मिळेल, कोणत्या देशात मिळेल हे न कळणारे गूढ रहस्य आहे. मानवाला केवळ कर्म करण्याचा अधिकार आहे. देह हे एक क्षेत्र आहे. त्यात जर मन नसेल तर त्याला क्षेत्रवासाचे फळ मिळणार नाही. सत्कर्म केल्याने सुख आणि दुष्कर्म केल्याने दुःख प्राप्त होणे हे अनिवार्य आहे. पूर्वजन्माचे बंधन आपला पाठलाग करीत असते. सद्गुरूच्या कृपेमुळे आपण त्यापासून मुक्त होतो. काल चांगला नसेल तर आपण कोणत्याही देशात असलो तरी त्या कर्माचे फळ चुकवू शकत नाही. हा अत्यंत अकलनीय विषय आहे. पिठिकापुरममध्ये नृसिंह वर्माच्या घरी एक सेवक होता. त्याचे नाव शिवय्या असे होते. एके दिवशी श्रीपाद प्रभूंना त्याने पाहिले. तत्काळ त्याच्या मनोवृत्तीत बदल झाला. त्याने निद्रा आहार सोडले आणि असंबद्ध बोलू लागला. मी सृष्टी, स्थिती आणि लय यासाठी कारणीभूत आहे. मीच सर्व सृष्टीचे आदिमूळ आहे. ही सृष्टी माझ्यापासून उत्पन्न झाली आहे. माझ्यामुळेच वाढणार असून माझ्यातच लय पावणार आहे. नृसिंह वर्मांना शिवय्याची अत्यंत दया आली. त्याने श्रीपादांना शिवय्याचे रक्षण करण्याची विनंती केली. श्रीपाद प्रभू शिवय्यास स्मशानात घेऊन गेले. त्यांच्याबरोबर नृसिंह वर्मा सुद्धा होते. औदुंबराच्या झाडाची वाळलेली फांदी स्मशानात ठेवून शिवय्याच्या हातून त्याचे दहन करविले. त्यामुळे शिवय्याची त्या विचित्र मनोवृत्तीतून सुटका झाली. नृसिंह वर्मांना हे सारे अत्यंत आश्चर्यकारक वाटले. श्रीपाद प्रभू म्हणाले, आजोबा, यात आश्चर्य करण्यासारखे काही नाही. वायसपूर गावात एक पंडित माझ्यावर अत्याचार करीत होता. तो वारंवार असे म्हणे की वेदस्वरूप असलेले परमेश्वर कोठे आणि हा लहान वयाचा श्रीपाद कोठे? तो सृष्टी, स्थिती, लय याचा कारक आहे म्हणे, तो आदिमूळ आहे म्हणे. असे सारे खोटे आहे. थोड्याच दिवसात तो पंडित मरण पावला आणि आपल्या कृत्यामुळे ब्रह्मराक्षस झाला. एका जन्मी हा शिवय्या त्या पंडिताचा अल्पऋणी होता. मी योगकाळ कल्पून स्मशानात योगदेश निर्माण करून योगकर्माच्या योगाने वाळलेल्या काठीचे दहन करून त्या ब्रह्मराक्षस तत्वापासून पंडिताची सुटका केली.
आपल्या शिवयाची त्या ब्राह्म राक्षसाच्या पंजातून सुटका केली. अरे शंकर भटा, पिटिकापुरम क्षेत्री अवतरलेले हे महातेजस्वी आणि धर्मज्योती श्रीपाद प्रभू कुरुगट्टीस येऊन त्यांनी या क्षेत्रास पवित्र केले. श्रीपाद प्रभूंच्या महासंकल्पनाने ग्रहांचे फळीत ठरले जाते. कोणत्याही प्रकारच्या ज्योतिष फळाने निर्धारित केलेले भौतिक काळ आणि भौतिक नियम नसतात. ते योग काळ पाहून, योग देश पाहून यांचा निर्णय होतो. श्रीपादांनी अनुग्रहित केलेले प्रारब्ध कर्म मरण चुकवू शकते. श्रीपादांनी कल्पना केलेल्या ज्योतिषशास्त्रानुसार एक हजार वर्षानंतर घडणाऱ्या घटना ते आत्ताच घडवू शकतात. म्हणून योग काळ तेच ठरवितात. दूर घडणारी घटना सुद्धा ते आपल्या जवळ घडवू शकतात. म्हणून योग देशाचा निर्णय सुद्धा ते करू शकतात. संघटना सर्व देश काळात ते घडवू शकतात. श्रीपादांना देश काळ त्यांच्या इच्छाप्रमाणे बदलता येतो. एकदा श्रेष्ठींच्या देवांना नारळ फोडताना स्वतः श्रीपादांनी तो नारळ फोडला. त्या नारळाचे त्याने तुकडे तुकडे केले. श्रीपाद म्हणाले, आजोबा, आज तुमचा मरण योग होता, परंतु मी नारळाचे तुकडे करून तो टाळला. साया संध्याची वेळ झाली. श्रीपादांकडून आज्ञा घेऊन कुरुगट्टी सोडून आम्ही कृष्ण कथवळी ओढ्याकडे मार्गस्थान झालो. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्रीपाद राजा शरण प्रपद्ये. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, हीच श्रीपाद चरणी प्रार्थना.